शत्रूची पडली सावली, भाऊ फितूर झाला, सांगा काय चुकलं तिचं? नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघातील सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे या लढतीकडे देशाचं लक्ष लागलं आहे. यातच शरद पवारांनी अजित पवारांना उत्तर देत सुनेत्रा पवार या बाहेरच्या असल्याचं म्हटलं. त्यावर आता महायुतीकडून शरद पवार यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं जात आहे. काही विरोधकांनी या विरोधात संतापही व्यक्त केलाय. अशातच आता पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी यावर पलटवार करत देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राजकारणासाठी पवारांचं घर फुटलं, पण हे घर फोडलं कुणी? नात्यात भूकंप घडवून आणला कुणी? हे महाराष्ट्राला माहीत आहेच, पण आज भाऊ बहीण एकमेकासमोर उभे राहिले आहेत याच्या महाराष्ट्राला वेदना आहे. अजितदादा पवार यांचा सत्तेचा हव्यास किंवा ईडीची दहशत, राजकीय शत्रूशी त्यांनी हात मिळवणी केली. आज ते आपल्या बहिणीबद्दल वाटेल ते बोलू लागले आहे. बारामती निवडणूक नंद भावजय अर्थात बहीण भावात होत असून ज्यांनी घर फोडलं ते मज्जा पाहत आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी एक सवाल केला आहे, सांगा काय चुकलं तिचं? प्रशांत जगताप म्हणतात, जवळपास पन्नास वर्षे भावाला आपुलकीनं राखी बांधली, भाऊ बीजेला मायेने ओवाळलं, भावाकडून रक्षा करण्याचं वचन घेतलं अन त्या वचनावर भाबडेपणानं विश्वासही ठेवला. पण एक दिवस कुटुंबावर शत्रूची सावली पडली. भाऊ फितूर झाला, स्वार्थासाठी शत्रूला जाऊन मिळाला. शत्रूही असा कपटी अन अहंकारी की ज्याला स्वतः जिंकता आलं नाही तरी चालेल, पण केवळ आपल्या बापाला हरवायचं नाही. भाऊ शत्रूला जाऊन मिळाला, पण का तेच कळेना. काय हवं होतं या भावाला? काय द्यायचं बाकी होतं? जीवापाड प्रेम दिलं, माया दिली, सर्व चुकांवर पांघरून घातलं. काय द्यायचं बाकी होतं? ब्र फितूर होऊन तरी भावाने काय मिळवलं? आपल्या बापावर हल्ला करण्यासाठी आपल्याच भावाला हाताशी धरून महाशक्ती चालून येते हे पाहताच भावाच्या फितुरीचं दुःख गिळून ती पुन्हा उभी राहिली. विचारांची तलवार घेऊन रणांगणात आली अन आपल्या बापाची ढाल झाली. ती आजही लढते, झुंजते, स्वाभिमानासाठी संघर्ष करते. सांगा काय चुकलं तीच? असा सवालही त्यांनी केलाय. जगताप यांच्या या पोस्टची राजकारणात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
कृपया आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.